हॅलो, नमस्कार, सर्वांचं मनापासून स्वागत आहे आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. व्हिडिओला सुरुवात केलेली आहे, म्हणजे सकाळ पण बोलता येणार नाही आहे. बघू शकतात, वाजलेत 11 वाजून 40 मिनटं झालेली आहे. सकाळचं तर म्हणजे रुटीन जो आहे माझं की सकाळी भूमिक स्कूलला गेलेला आहे, त्याचं टिफिन वगैरे झालेलं आहे, सकाळी नाश्ता वगैरे झालेला आहे. पण आज नाश्त्याला काहीच बनवलेलं नव्हतं. चपात्या वगैरे रात्रीच्या होत्या, तर त्याच सकाळी गरम केलेल्या आहेत आणि काल कोबीच्या वड्या केलेल्या, मग त्या फ्राय केल्या. सकाळी त्याचाच नाश्ता झालेला आहे. देवपूजा झालेली आहे माझी, दाखवते. देवपूजा झालेली आहे. फुलं काही नेहमी तर आमच्या इथे भेटतच नाही आहेत, कारण की कधीतरी मी मार्केटला गेली त्याच दिवशी फुलं असतात किंवा मग दादरला वगैरे एखादा राऊंड झाला तर आठवड्याभराची फुलं असतात. लांब आहे म्हणून रोज. आजपासून आमच्या इथे रिमझिम पावसाने सुरुवात केलेली आहे. सकाळी उठल्यापासून म्हणजे एकदम जोरात पण नाही, काही नाही, रिमझिम रिमझिम सकाळपासून पाऊस चालू आहे. तर बाहेरचं वातावरणही दाखवते की आजचं वातावरण कसं काय आहे. की धड पाऊसही नाही आहे आणि मध्येच ऊन, मध्येच आभाळ, असं सकाळपासून ते चालूच आहे की मध्येच आभाळ येतं, मध्येच पावसाला सुरुवात होते, मध्येच ऊन येतं आहे. की आता इथून तर दिसत असेल की आत्ता तर सध्या ऊन पडलेलं आहे. व्हिडिओही बनवताना हेच आहे की माझं कसं इथे खिडकी, दरवाजा वगैरे कंटिन्यू आपलं ओपनच असतं इथे, तर बाहेरचा उजेड असा येतो की मग ते कॅमेरामध्ये कसं काळपट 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 असं दिसलं जातं आहे. चालायचं तसंच. तर आता लागते कामाला सुरुवात करते. मशीन होत आलेली आहे की सकाळीच मी कपड्यांची मशीन लावते, कारण की माझ्या इथे पाण्याला प्रेशर नाही आहे. 24 तास पाणी असतं पण प्रेशर खूप कमी असतं. आणि कसं आहे की आतला नळ, बाथरूममधला नळ चालू असेल तर बेसिंगमध्ये माणूस काहीच करू शकत नाही आहे. मग असा माझा प्रॉब्लेम होतो. मग सगळ्यात आधी कसं नाश्ता वगैरे हे ते आवरेपर्यंत आंघोळ्या झाल्या का पहिले मी मशीन लावून घेते. तेवढ्यापर्यंत मशीन होते. तर मशीन होत आल्यानंतर मग स्वयंपाकाला वगैरे लागणार, तर पाणी वगैरे स्वयंपाकाला लागल्यावरती किचनच्या इथे गेल्यावरती पाणी तर कंटिन्यू लागतंच, म्हणून आधी मशीन करून घेते. तर आता मशीन तर झालेली होत आलेली आहे, तोपर्यंत मग आता कामालाही सुरुवात करूया. बसल्या बसल्या लसूण सोलून घेतला की एकदमच सोलून ठेवलास. हा सोलून आता व्यवस्थित एका डब्यात भरून फ्रीजमध्ये ठेवला.
लसूण सोलून ठेवला तर भाजीला वगैरे बरा पडतो. तर आता मी एकदमच असा आधीमध्ये वेळ भेटला तर एकदम सोलते आणि डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवते. भाजीला वगैरे इझी पडतं कधीही. तर आता लागते कामालाच. मशीन झालेली आहे, तर तोपर्यंत आता भांडी सगळी एकत्र करून एकदमच घासून घेणार आहे. आता डायरेक्टली मी वाजलेत 12ला 5 कमी आहेत, स्वयंपाकाला लागते. काही जास्त आज काही करायचं नाही आहे. पिठलं आणि भाकरी आजची रेसिपी हीच आहे माझी. तर आता स्वयंपाक करून घेते. एका तासामध्ये मला ते आतलं सगळं आवरायचं आहे. 1 वाजेपर्यंत ते आवरलं तर बाकी इतर कामं करून मला एडिटिंगला सुद्धा बसायचं आहे आणि त्यातल्या त्यात 2:35ला भूमिकला सुद्धा आणायला जायचं आहे. पुढचा व्हिडिओ कंटिन्यू करा, रेसिपीसुद्धा शेअर करते. मध्ये आले आता मी, बाकी काय करायचं नाही आहे. तर पहिलं आता ना पिठलं करून घेते, पिठलं करून ठेवून देते आणि सगळं आवरलं का शेवटला मग भाकरी करेल. पिठलं झालं का भांडी येईल आधी, हे सगळं आवरून मग शेवटला भाकरी करून घेईल, बाकी काही करायचं नाही आहे. लागते स्वयंपाकाला. पिठलं बनवायची सुद्धा प्रत्येकांची वेगळी वेगळी पद्धत आहे. मी हिरव्या वाटपमधलं बनवते. आमच्याकडे तर अशाच पद्धतीने बनवतात. जो मी शेअर करते ते म्हणजे मला तरी ह्याच पद्धतीने येतं. कधी वगैरे घरचा लाल मसाला वगैरे घालून पण करतेच, पण जास्त करून ह्याच पद्धतीने असतं. आता गावालासुद्धा आटवलेलं वगैरे हे ते आई करते वगैरे, वेगळ्या वेगळ्या पद्धतीने आईही करते. वाटण जो केलं आहे त्याच्यासाठी ना लसूण घेतलेला आहे. लसूण बऱ्याचपैकी घेतलेला आहे, जास्त म्हणजे एक पूर्ण गड्डी असते ना तेवढा लसूण मी घेतला आहे. आणि तिखटाप्रमाणे किती तिखट लागतं किती नाही त्याप्रमाणे मिरच्या घालायच्या, कोथिंबीर घालायची, जास्त थोडीशी कोथिंबीर घालायची, अर्धा एक चमचा जिरं घालायचं आणि ह्याचं वाटण करून घ्यायचं. थोडंसं पाणी घालून चांगलं वाटण करून घ्यायचं. चण्याचं पीठ घेतलं आहे तर अर्धा कप इतकं चण्याचं पीठ घेतलं, ते आधी चांगलं हलवून घेतलं, मग थोड्या थोडंसं पाणी घालून थोडं थोडं पाणी घालून मिक्स करत गेली की जेणेकरून जर थोडं थोडं पाणी घालत गेलो आणि मिक्स करत गेलो ना तर गटाया होत नाही. आणि एकदाच पाणी ओतलं ना मग त्याच्या गटाया राहतातच पिठात. आणि असंही करायच्या 10-15 मिनटं अगोदरच पीठ भिजत घालून ठेवलं ना तर गटायासुद्धा राहत नाही. पाण्यात भिजल्यामुळे त्या नरम होऊन व्यवस्थित मॅश होतात आणि एकसारखं पीठ होऊन जातं. तर पाणी व्यवस्थित घालून म्हणजे आता मी सुक्कंही पिठलं करणार नाही आहे, पातळच करणार आहे, कारण की भातावरती खायला मला खूप आवडतं. सफेद भात आणि पिठलं खूप छान लागतं. पाणी घालून ते मिक्स करून जो हिरवं वाटण तयार केलेलं आहे ते वाटण घालायचं आहे. अर्धा चमचा हळद घालून ते मिक्स करून साईडला ठेवायचं आहे. तर इथे 2 मी कांदे घेतलेले आहेत.
कांदे एकदम बारीक पण कट केलेले नाही आहे, थोडासा जाडसरच ठेवला आहे, कारण की पिठल्याला थोडासा जाडसर कांदा ठेवलेलाच चांगला लागतो. तर इथे आता कढई तापत ठेवली आणि 2 चमचे तेल घालून घेतलं आहे. कढीपत्ता फोडणीला घातला आहे आणि कापून घेतलेला जो कांदा आहे तो घालून घेतला आहे. आता तो परतून घ्यायचा आहे. तो परतून घ्यायचा म्हणजे एकदम शिजवलासुद्धा नाही आहे मी, थोडासा कलर चेंज होईपर्यंत थोडासा क्रंच राहून दिला आहे कांद्याचा. हिरव्या मसाल्याचा जो वाटण केलं आहे ना, तर मी अर्धं मगाशी पीठ भिजवताना, चण्याचं पीठ भिजवताना मी अर्धं वाटण घातलं त्याच्यामध्ये आणि अर्धं फोडणीसाठी ठेवलेलं आहे. 1 चमचाभर वाटण साईडला काढून ठेवलेलं आहे. कांद्याचा थोडासा कलर चेंज झाला का इथे एक मध्यम आकाराचा टोमॅटो घेतलेला आहे. बरेच जण टोमॅटो घालत नाही, पण टोमॅटो घातल्याने खरंच पिठलं छान होतं, म्हणून मी इथे टोमॅटो एक छोटा मीडियम आकाराचा होता तो मी टोमॅटो घातला आहे. टोमॅटो व्यवस्थित परतून झाल्यावरती जो हिरव्या मसाल्याचं वाटण काढून ठेवलेला तो चमचाभर इथे मी घातलेला आहे. व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, त्याचा कच्चट स्मेल वगैरे निघेपर्यंत परतून घ्यायचं. गॅस बारीक करायचा आणि जो पीठ भिजवलेला आहे ना ते घालून घ्यायचं. व्यवस्थित मिक्स करायचं, गॅस बारीक ठेवायचा. गॅस बारीक ठेवून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि त्याच टोपामध्ये जितपत तुम्हाला पातळ पाहिजे तेवढं पाणी घालून अजून पातळ करू शकतो, कारण की जसं हे बेसन आहे, जसं शिजत जाणार तसं ते घट्ट होत जाणार. मग आपल्या ह्यानीच आपल्याला जितपत पातळ पाहिजे, घट्ट पाहिजे त्या हिशोबाने पाणी घालू शकतो आपण. आता व्यवस्थित हे मिक्स करत राहायचे, शिजते तोवर हलवतच राहायचे. हे असंच ठेवायचं नाही, नाही तर ते खालती चिटकतं. बऱ्याचपैकी शिजत आलेलं आहे, पाणी आटत गेलेलं आहे आणि घट्ट झालेलं आहे. मग इथे चवीपुरतं मी मीठ घालून घेतलेलं आहे आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा वरतून घातली आहे आणि एक 5 मिनटं बारीक गॅसवरती वाफेवरती ठेवलेलं. वाफेवरती ठेवून झालं व्यवस्थित हे पिठलं शिजलं झालं. पिठलं
पिठलं करून झालेलं आहे, पिठलं करून ठेवलं आहे. आता मी बाकीची कामं आवरते आणि शेवटला भाकरी करते. जमलं तर भाकरीचं शूट घेईल किंवा एखादा व्हिडिओ बनवेल मी त्याच्यावरती, जसं जमेल त्या, कारण की तेवढ्या वेळामध्ये मला कामं आवरायची आहेत, म्हणून मग आधी पिठलं वगैरे करून घेतलेलं आहे.
मग अशी काम आवरलं, त्यानंतर मग गेली डायरेक्टली. 2:35 झाले होते, आज 2:40ला खाली उतरली. टाईम झाला सुटायला. पिरियड झाले, कोणते टीचर होते?
फर्स्ट लेक्चर होता, फर्स्ट लेक्चर मॅथ्स. मग मॅथ्समध्ये टीचर आली. मग मॅथ्समध्ये टीचरने नोट्स घेतले, कंप्लीट केलं, पूर्ण पूर्ण कंप्लीट केलं आणि सेकंड करेक्शन आज झाल्या लिटरेचरची.
करेक्शन. झाली?
हां.
तुझी पण झाली?
हां.
आणि मराठीची टेक्स्ट बुक दाखव.
मराठीची टेक्स्टबुक मला आजच भेटली.
आवरलेलं आहे सगळं काम, आवरून झालेलं आहे. भूमिकाला आता भूमिकचं आवरते, मग नंतर पुढे कंटिन्यू करते व्हिडिओ, है ना?
हो.
वा फ्रेश आता.
मी चालला फ्रेश व्हायला. Bye bye.
दुपारी व्हिडिओ घेतला भूमिका आल्यानंतर, त्याच्यानंतर काहीच शूट घेतलं नाही. तो जेवला वगैरे, फ्रेश झाला, जेवला, त्याच्यानंतर झोपला वगैरे आणि मला हा वगैरे झाला आहे. आता काय थोडंफार स्वयंपाकाचं करायचं, म्हणजे मसाला राईस वगैरे काही नाही काही करेलच. भूमिकचा चालू आहे अभ्यास, होमवर्कला बसलेला आहे. 1 तारखेपासून आमचे पेपर चालू होत आहेत. ही बॉटल भूमिकसाठी आणलेली आहे वहिनींनी. तर आमच्या दादासाहेबांनी ह्या सगळ्या गोष्टी गावावरून येताना घेऊन आलेले आहेत. आवर्जून परवाच्या दिवशी पाठवले, पण काय मी व्हिडिओ बनवलाच नव्हता म्हणून शेअर पण केलं नाही. स्पेशल तिकडचा मकाईचा चिवडा होता, तो आणलेला होता, तर त्याही गोष्टी म्हटलं शेअर करते. आणि ही तिकडची स्पेशल शेंगदाणा चटणी. आणि हा रेडीमेड मसाला आहे का घरी बनवलेला आहे हा मला माहिती नाही आहे, पण काळा मसालासुद्धा पाठवला आहे. कडधान्य, वांगं वगैरे खूप छान होतं ह्यातून. करेल एखाद्या रेसिपीला वगैरे मी तेव्हा हे घालेल. मराठीचा अभ्यास राहिलेला आहे, तर मराठीचा अभ्यास करतोय. अजून वर्कशीटसुद्धा त्याला सॉल्व करायची आहे. तर इथेच व्हिडिओचा एंड करते. भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.